नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता अंड्याची म्हणजेच गावरान अंड्याची रस्सा भाजी बनवून दाखवत आहे. तर चला आता मी असे अंडे घेतलेले आहेत गावरान एकदम, आणि गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवून अंडे एकदम उकडून घेतलेले आहे व थंड झाल्याच्या नंतर सोलून पण घेतलेले आहेत. तर आता वाटण आपण ना फुटाण्याची डाळ, एक टोमॅटो, एक कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर व दोन हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. हे सर्व आता मिक्सरमध्ये असं एकदम बारीक करून घ्यायचं. अगदी वेगळ्या पद्धतीने मी अंड्याची भाजी बनवून दाखवत आहे. तुम्ही कशी करता ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता वाटण वाटून घेतलेलं आहे आणि गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून वाटण आता त्याच्यामध्ये टाकून एकदम असं छान परतून घ्यायचं. वाटण एकदम असं बारीक गॅसवरती सारखं दहा मिनटं तरी लागतं त्याला एकदम असं परतून घेतल्याच्या नंतर तेल सुटेपर्यंत वाटण आपण परतून घेणार आहोत. कढईमध्ये एकदम असं कढईच्या बुडाला असं करपण्याची शक्यता असते ना, त्यामुळे सारखं हलवून एकदम वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं व नंतर चांगलं तेल सुटल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये घरगुती पद्धतीचे बनवलेला काळा मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला तो पण मी त्यामध्ये टाकलेला आहे. थोडासा मटण मसाला. आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतून मसाले हे सर्व टाकून आता त्याच्यामध्ये एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून पण आणखी असं दोन मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. बघा आता त्याला कसं तेल एकदम छान सुटलेलं आहे. तुम्ही पण कशा पद्धतीने भाजी अंड्याची बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला किती भाजी पातळ घट्ट हवी आहे, चपातीबरोबर भाकरीबरोबर दोन्हीबरोबरही चालते. मी जरा वेगळ्या पद्धतीने अंड्याची भाजी बनवलेली आहे. तर असं आता एक चांगली उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आपण अंडे उकडून घेतलेले आहे ना, त्याला एक एक चाकून अशा चिरा मारून घेतलेले आहेत. नंतर अंडे त्या रशीमध्ये सोडून द्यायचे आणि चवीनुसार मीठ. तुम्ही भाजी किती बनवणार आहे त्यानुसार.